Hi, hello, good morning. कशा आहात सगळ्याजणी? स्वस्थ रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogs या ब्लॉग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि ह्या क्लिपवरून तुमच्या लक्षातच आलं असेल की आम्ही आता नर्सरीला भेट द्यायला आलेलो आहोत. याआधीही आम्ही एक नर्सरीवर ब्लॉग बनवला होता, पण आम्हाला आणखी काही पाहायचं होतं म्हणून आम्ही पुन्हा इथे आलेलो आहोत. तर पहा किती सुंदर वाटतं नर्सरीला भेट देणं, हे एक वेगळाच अनुभव असतो. छान वाटतं इथं आलं की सगळी ग्रीनरी पाहून पॉझिटिव्हिटी येते.
नर्सरीमधून काही पॉट पण घेऊन आलोत आणि आज छोटे छोटे पॉट घेतले आणि हे दोन पॉट तर अगोदरच घेऊन आले होते मी, पण त्याच्यात काही लावलं नव्हतं. आणि आज छोटे पॉटसाठी आणि मोठ्या पॉटसाठी दोन्हीसाठी काही झाडं घेऊन आले. तर हे पॉटला अगोदर छिद्र पाडून घेतले, प्लास्टिकच्या असल्यामुळं ह्याला छि छिद्र बनवावं लागतं ते एक दोन एक दोन.
आणि त्याच्यामध्ये थोडीशी माती, थोडंसं नारळाचे नारळाच्या शेंड्या बुडाला टाकल्या आणि त्याच्यावर माती आणि थोडासा शेणखत आणि घरी बनवलेला भाजीपाल्याचा पण आम्ही खत बनवला होता उन्हाळ्यात, तो पण टाकून घेतला. आणि अशा प्रकारे ही कुंडीमध्ये सगळे झाडं लावून घेतले. तर ही रुंद कुंड्या असल्यामुळं त्याच्यामध्ये मी थोडं दोन दोन झाडं लावले आहेत ह्याच्यामध्ये रोपं, कारण ही पसरट कुंडी आहे तर त्याच्यात एक झाडामुळं खूप रिकामी रिकामी वाटत होती, तर दोन रोपं लावून घेतले. ही रुंद कुंडी असल्यामुळे हिच्यात दोन प्लांट लावले आणि ह्या प्रकारे कुंड्याचं सगळ्या कुंड्यामध्ये मी प्लांट लावून घेतले. हे छोट्या कुंड्यासाठी सकुलंट प्लांट आणले होते आणि हा स्नेक प्लांट आहे, हा पण हे एका कुंडीमध्ये लावून घेतला. तर हा खूप छान दिसतो मोठा झाल्यानंतर. हा पण छोटासा पहा कमळासारखा सकुलंट प्लांट आहे, तर हा पण एका कुंडीमध्ये ट्रान्सफर केला. आणि अशा प्रकारे सगळ्या कुंड्या लावून घेतल्यात तर किती सुंदर दिसत आहेत पहा. तर अशा प्रकारे सगळ्या कुंड्या माझ्या लावून झाल्या. आता त्याच्यामध्ये रोपं वगैरे लावले आणि हे गेल्या वर्षी मी स्टँड मागवले होते तर त्याच्यावर सगळ्या ॲडजस्ट केल्या, जुन्या कुंड्या काही काढून रिकामी जागा करून इथं हे नवीन प्लांट जे लावले आहेत ते कुंड्या इथं सेट केल्या आणि अशा प्रकारे माझी बाल्कनी गार्डन झाली तयार. इथंच आता व्हिडिओची एंडिंग करत आहे. तर कशी वाटली आमची बाल्कनी गार्डन ते कमेंट करून नक्की कळवा आणि कसे वाटले प्लांट्स वगैरे ते सांगा. बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.